इतिहासापासून आपण भरकट चाललेलो असल्याने इतिहासाकडे पुन्हा आपल्याला या तरुण पिढीला कशा पद्धतीने आणता येईल याचा एक छोटासा प्रयत्न कालच्यापासून आप, आपण करत आहोत. त्याला आपण भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. काल माननीय कुलगुरू साहेब, प्रकुलगुरू साहेब, प्रकुल सचिव सर या सर्वांनी उपस्थिती लावली आणि कालच्या पोर्ट्रेट चित्रण स्पर्धेचं उद्घाटन आपण त्यांच्या हस्ते केलेलं आहे. आज आपण अनेक मान्यवर मंडळी आजच्या वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्यामधीलच माजी आमदार माननीय विना विनायकरावजी पाटील साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्या सुटा संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष आणि आपल्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचे सन्माननीय सदस्य डॉक्टर नेताजी कोकाटे सर, या अध्यासन केंद्राचे सन्माननीय अध्यक्ष माननीय व्यवस्थापन आणि अधिसभेचे सन्माननीय सदस्य सचिन गायकवाड सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे सन्माननीय संचालक आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजेंद्र वडजे सर, समन्वयक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्र प्राध्यापक डॉक्टर विकास पाटील सर, सदस्य प्राध्यापक डॉक्टर विष्णू वाघमारे सर, या सर्व मान्यवर मंडळीचं मी आजच्या या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मनापासून स्वागत करतो. पुढेही या अध्यासन केंद्राचे सन्माननीय सदस्य आणि या दोन्ही स्पर्धाचे समन्वयक doctor Vikas Shinde sir, doctor Digambar Waghmare sir, doctor Arun Sonkamble sir, आजचे तज्ज्ञ परीक्षक महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध साहित्यिक आमचे मित्र डॉक्टर संजय साठे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे दुसरे मित्र शिवाजी महाविद्यालय बार्शी येथील एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांचं लेखन वाचन विपुल प्रमाणात आहे ते डॉक्टर रविकांत शिंदे सर आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत. इंग्रजी विभागामध्ये काम करणारे डॉक्टर गणेश संकपाळ सर याही ठिकाणी उपस्थित आहेत. शरदचंद्र कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नवनाथ पाटोळे सर, अनेक मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. सर्व संकुलातील काही प्राध्यापक मंडळी आहेत आणि आपण स्पर्धेच्या निमित्ताने विविध विभागातून आलेल्या विद्यार्थी बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. आणि छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राच्या वतीने जी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे त्या निमित्ताने प्रतिमा पूजनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही महान विभूतींच्या प्रतिमेचं पूजन आपल्या शुभ हस्ते करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी आपल्याला विनंती करतो.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल असं म्हटलं जातं, देव धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देव धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महाप्रतापी एक ही शंभू राजा था. अशा या शंभू राजाच्या नावाने हे अध्यासन केंद्र सुरू झालेलं आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आणि अभिमान आहे.
या की सर,
सर्व मान्यवरांचे आभार. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी अध्यासन केंद्राचे सन्माननीय सदस्य प्राध्यापक विकास शिंदे सरांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक आणि स्वागत करावं.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व उपस्थित प्राध्यापक व विद्यार्थी मित्र हो, आपलं सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राच्या वतीनं गेले दोन दिवस आपल्या विद्यापीठामध्ये चित्रकला स्पर्धा आणि आज वक्तृत्व स्पर्धा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन करत असताना मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कुठल्याही कार्यक्रमाला शोभा येत असते. आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी शुभेच्छा दिल्या अशा आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर महानवार सर, प्रकुलगुरू आदरणीय लक्ष्मण दामा सर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे सर, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या सर्वांना माहीत असणारे माजी आमदार आदरणीय विनायकराव पाटील सर, तसेच एन एस एसचे डायरेक्टर आमचे मित्र आदरणीय वडजे सर, त्याचप्रमाणे ज्यांनी सोलापूर विद्यापीठामध्ये अध्यासन केंद्र असावं असा विचार मांडले, जे या अध्यासन केंद्राचे अध्यक्ष आहेत असे आमचे मित्र प्राध्यापक सचिन गायकवाड सर, सोलापूर सुटा संघटनेचे अध्यक्ष व अध्यासन केंद्राचे सदस्य नेताजी कोकाटे सर, बी ओ एसचे चेअरमन आणि अध्यासन केंद्राचे सचिव सदस्य आदरणीय विष्णू वाघमारे सर, ज्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, असे या केंद्राचे समन्वयक आदरणीय doctor V V Patil sir, सचिव डॉक्टर शिवाजी शिंदे सर, आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले परीक्षक आमचे मित्र गुरुवर्य doctor Ravikant Shinde sir, doctor Sanjay Sathe sir, त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक, विद्यार्थी आणि स्पर्धक किंवा पालक, पत्रकार या सर्वांचं मी अध्यासन केंद्राच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. सोलापूर विद्यापीठामध्ये गेले तीन महिन्यापूर्वी आदरणीय सचिन गायकवाड सर यांच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये किंवा एम सीमध्ये तीन वर्ष झाले ते प्रयत्न करतात की या विद्यापीठामध्ये एक ज्ञानाचा प्रसार व्हावा, नवीन संशोधन पुढे यावं आणि जे महापुरुष आहेत तर त्या महापुरुषाच्या नावानं विद्यापीठामध्ये अध्यासन केंद्र असावी असा विचार त्यांनी गेल्या मॅनेजमेंटला मांडला गेला तीन वर्षापूर्वी. आणि आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय महानवर सर यांच्या कालखंडामध्ये हे अध्यासन केंद्र जानेवारीमध्ये निर्माण झालं आणि हे अध्यासन केंद्र प्रस्थापित झाल्यानंतर हे छत्रपती संभाजी महाराजांचं जे जीवनचरित्र आहे, कार्य आहे किंवा प्रत्येकाला एक भावणारे व्यक्तिमत्व आहे, तर हे व्यक्तिमत्व सर्वसामान्य तरुणापुढे कशा प्रकारे एक आदर्श असावं आणि त्या आदर्श घडवत असताना त्या व्यक्तिमत्वाची तुम्हाला ओळख व्हावी, तशा प्रकारे आपलं आचरण असावं, तशा प्रकारे आपलं भविष्य महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, एक भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचा तरुण निर्माण करण्याचं काम हे अध्यासन केंद्रामार्फत करावं अशा हेतूने हे अध्यासन केंद्र काम करत आहे.
या ठिकाणी काम करत असताना सचिन सर असतील, व्ही व्ही पाटील सर असतील किंवा शिंदे सर असतील आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी असेल, त्यांनी दो गेल्या पंधरा दिवसापूर्वी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये असं ठरलं गेलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे परिसंवाद घेतो, सेमिनार घेतो, कॉन्फरन्स घेतो किंवा एखादी परि परिषद घेतो, तर त्याच्यामध्ये जशा प्रकारे प्राध्यापकांचे विचार मांडले जातात त्यापेक्षा जे प्रत्यक्ष नवीन पिढी घडविणारे तरुण आहेत तर या तरुणांचा सहभाग कुठेतरी अध्यासन केंद्रामध्ये असला पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण या ठिकाणी करावी अशा हेतून सर्व मॅनेजमेंट मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आणि सांगितल्यानंतर पहिल्यांदा वक्तृत्व स्पर्धा आणि पोर्ट्रेट स्पर्धा या ठिकाणी आयोजन करावं. काल अत्यंत सुंदर अशा प्रकारची वक्तृत्व पोर्ट्रेट स्पर्धा झाली की ज्याच्यामध्ये बहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि जी अप्रितम अत्यंत सुंदर अशा प्रकारची चित्र तुम्हाला बाहेर थोड्या वेळाने या ठिकाणी दाखवले जातील अशा प्रकारची चित्र काढली गेली. जे व्यक्तिमत्व छावा चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की आपण सुद्धा तसं वागलं पाहिजे आणि वागत असताना त्या कालखंडातली परिस्थिती कशा प्रकारे होते, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास शिकवत असताना जेव्हा मी शिकवतो एकोणीसशे नव्वदचा जर आपण कालखंड पाहिला तर त्याच्या अगोदर साहित्य असेल, नाटककार असेल, कादंबरीकार असेल, या व्यक्तींनी ह्या लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा प्रामुख्याने काय केलेला आहे तर वेगळ्या स्वरूपामध्ये मांडला गेलेला आहे. तुम्ही भाषणामध्ये मतं मांडणार आहोत, कारण इतिहास सांगत असताना इतिहासाची मांडणी कुठल्या प्रकारे तर्कावर होता कामा नये. तर्कावर जर तुम्ही मांडणी केली तर त्या व्यक्तीचं वास्तविक चरित्र तुमच्यासमोर कधी येणार नाही. कारण इतिहासाची मांडणी साधनांच्या आधारे झाली पाहिजे, कागदपत्रांच्या आधारे झाली पाहिजे आणि हे मांडण्याचं काम तुम्ही तुमच्या भाषणामध्ये करता. अनेक प्रकारचे इतिहास संशोधक आपली मतं मांडतात आणि मतं मांडत असताना आज आधुनिक कालखंडामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी अनेक प्रकारची कागदपत्र निर्माण झालेली आहेत. जर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना वाघमारे सर या ठिकाणी आहेत, त्यांना माहीत आहे जर या देशाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वासी बेंद्रे आणि कमल गोखले यांनी जर इतिहास लेखन केलं नसतं तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काय आहे हे आपल्याला आज तगायत माहीत झालं नसतं. ज्या व्यक्तीने आपल्या आयुष्याची चाळीस वर्ष घालवली वासी बेंद्रेंनी, आणि वासी बेंद्रेंनी भारतात आणि जगातील अनेक प्रकारच्या संशोधन संशोधन किंवा त्या ठिकाणच्या मंडळाला भेटी दिल्या गेल्या आणि चाळीस वर्ष तपश्चर्या करून संभाजी महाराजांचा वास्तविक इतिहास त्या ठिकाणी प्रस्तावित केला आणि त्याच्या आधारावर कमल गोखले असेल, शिवजी असेल किंवा आजकालचे आता कोल्हापूरचे जयसिंगराव पवार असेल की ज्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचा छत्रपती संभाजी महाराजांनी स्मारक ग्रंथ निर्माण केला की ज्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी विचार मांडू शकता. जो छत्रपती संभाजी राजे होते ते संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडत असताना ज्या छत्रपती शिवरायांनी त्यांना कशा प्रकारची वागणूक दिली, त्या छत्रपती संभाजी महाराजांना घडवत असताना राजमाता जिजाऊंनी कशा प्रकारची भूमिका या ठिकाणी पार केलेली आहे, का मधल्याच कालखंडामध्ये संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी सांगत असताना स्पेसिफिक जी मल्हारराव चिटणीसांची बखर आहे तर ह्या बखरीमध्ये विविध प्रकारची मतं मांडली गेली आणि तीच मतं तुमच्यावर बिंबवली गेली. ही कुठेतरी मांडणी नव्याने झाली पाहिजे, नवप्रवाह निर्माण झाला पाहिजे, हे अध्यासनाचं काम आहे आणि ते करण्यासाठी हा विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होणं अपेक्षित आहे. या हेतूने या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा आयोजन केलेले आहे.
ही वक्तृत्व स्पर्धा घेत असताना ते आम्ही प्रामुख्याने चार विषय या ठिकाणी दिले गेलेले आहेत. एक, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज हा एक विषय दिलेला आहे. दुसरा, छत्रपती संभाजी महाराज आणि युरोपियन संबंध, मग ते पोर्तुगाल असेल, डच असेल, सिद्धी असेल, इंग्रज असेल, त्यांच्यावर कशा प्रकारचे संबंध त्यांचे होते, हा दुसरा मुद्दा दिलेला आहे. तिसरा, छत्रपती संभाजी महाराज आणि साहित्यिक, ज्या ज्या ज्ञानेश्वरांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली हे आपण सांगतो, पण माझ्या राजाने वयाच्या चौदाव्या वर्षी राजनीती आणि अध्यात्मावर बुद्धभूषण सारखा ग्रंथ लिहिला हे सांगितलं जात नाही. किंवा सात शतक असेल, नायिका भेद असेल, नखशिखांत असेल, अशा साहित्याची मांडणी केली. आपण सांगतो, कर्तव्याचा इतिहास सांगतो, योद्ध्याचा इतिहास सांगतो, हा सांगत असताना साहित्याचा सुद्धा इतिहास सांगितला गेला पाहिजे की ज्याच्यामध्ये आरोग्याविषयी सुद्धा मांडणी केलेली आहे. खूप सुंदर अशा प्रकारचा सुंदर अशाची मांडणी केलेली आहे. हे आपण सांगितलं पाहिजे. जोपर्यंत आपण सांगणार नाही तोपर्यंत समाजाला कळणार नाही. हे कळण्याचं काम हे अध्यासन केंद्र या ठिकाणी करणार आहे. आपण आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी भूमिका एका एकट्याची नाही तर सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे आणि सहभाग घेतल्यानंतर संभाजी महाराजांचं चरित्र हे लोकांपर्यंत पोहोचलं जाईल या हेतून हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी सहभाग घेतला. आता सध्या परीक्षेचा कालखंड आहे, त्याच्यामुळे प्रतिसाद कमी असेल, पण निश्चितपणे जुलै ऑगस्टमध्ये आम्ही एक मोठा परिसंवाद घेणार आहोत, नॅशनल कॉन्फरन्स घेणार आहोत आणि अनेक लोकांचा सहभाग त्या ठिकाणी घेण्याचा मानस आहे आमचा. आम्ही या ठिकाणी सचिन सरांनी आणि कुलगुरू साहेबांनी या अध्यासन केंद्रासाठी तीस लाखाची तरतूद केली की वर्षाला तीस लाख रुपये वेगळ्या कार्यक्रमासाठी खर्च केले जावे आणि खर्च करत असताना ते चांगल्या दृष्टिकोन व्हावे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग असावा, एक वेगळ्या प्रकारची कार्यशाळा असावी, नॅशनल कॉन्फरन्स असावी किंवा एखादा प्रोग्राम करत असताना I T क्षेत्रामध्ये आपण म्हणतो की अभ्यासक्रमामध्ये एखादा स्किल्स कोर्स, संभाजी महाराजांना आपण सांगतो की एकशे वीस लढाया केल्या, सत्तर लढाया केल्या, पण जर रिझन कुठं आहे, ज्यावेळेस तुम्हाला पुरावा मागितला जातो तर तुम्ही फोंड्याची लढाई सांगता, हसन अलीची लढाई सांगता. हे सांगण्यापेक्षा या व्यक्तीनं आठ साडेआठ वर्षामध्ये किती लढाया केल्या आणि त्यामध्ये त्यांना कोणकोणाचा सहभाग केला, जो इतिहास आज प्रकाशित झालेला नाही तो प्रकाशित करण्याचं काम हे अध्यासन केंद्र आणि आपण करणार आहोत. या हेतून हे अध्यासन केंद्र पुढील काम करेल. अधिक न बोलता, कारण प्रास्ताविकमध्ये जास्त बोलायचं नसतं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो आणि लांबलेला प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण अध्यासन केंद्राची भूमिका आणि भविष्यकालीन वाटचाल कशी असणार आहे या दोन्ही गोष्टीचा सांगोपांग असा विचार आपल्या प्रास्ताविक आणि स्वागतातून मांडलेला आहे. आपले मनापासून आभार. आजच्या प्रमुख अतिथींचा सत्कार आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते घेणार आहोत. सर्वप्रथम माजी आमदार माननीय विनायकरावजी पाटील साहेब यांचा सत्कार अध्यासन केंद्राचे अध्यक्ष श्री सचिन गायकवाड सरांनी एक रोप देऊन आपण करूया, कारण पर्यावरण आणि बाहेर उन्हाची जी लाही लाही होत आहे, आपण पाहतोय की काल बेचाळीस पॉईंट आठच्या पुढे तापमान गेलेलं आहे आणि तापमानात वृक्षाचं लागवड आणि वृक्षाचं रोपण व्हायला पाहिजे, या भूमिकेतून आपण वृक्ष देऊन स्वागत करत आहोत माननीय माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेबांचा. अध्यासन केंद्राचे अध्यासन केंद्राचे सन्माननीय अध्यक्ष श्री सचिन गायकवाड सरांचा सत्कार नाही, अध्यक्षांचा क्रमाने आहे त्यांच्या पुढे. कोकाटे सरांना विनंती करतो की आपण सचिन गायकवाड सरांचा सत्कार करावा. मी माननीय आमदार माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेबांना विनंती करतो की डॉक्टर नेताजी कोकाटे सरांचा आपण या ठिकाणी सत्कार करावा. राष्ट्रीय सेवा योजनेचे सन्माननीय संचालक आणि ज्यांनी आता चारशे बहात्तर एकरमध्ये जवळपास एक लाख अडुसष्ट हजार अशा रोपांची लाग लागवड केलेली आहे, असे एक झाड माणूस म्हटलं तरी हरकत नाही. मी राजेंद्र वडजे सरांचा सन्मान करण्यासाठी पाटील सरांना विनंती करतो की आपण स्वागत करावं. अध्यासन केंद्राचे सन्माननीय संचालक डॉक्टर विष्णू वाघमारे सरांचाही आपण सन्मान करणार आहोत. मी सचिन गायकवाड सरांना विनंती करतो की आपण वाघमारे सरांचा सत्कार करावा. विपुल सर, मामा असतील तर पाच सात खुर्च्या मुलींना खुर्च्या
त्या मुलींना चेअर द्या. कोण आहे ते?
द्यायला सांगा.
थांबा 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 तुम्ही.
What photo घ्या वाटलं. डॉक्टर अरुण सोनकांबळे सरांना विनंती की आपण सन्मान स्वीकारावा. हो, हो, आहेत या परीक्षक आले. हा, माननीय परीक्षक आपली मंडळी इथे उपस्थित आहेत, ज्यांचा सर्व क्षेत्रावर अभ्यास आहे, असे माननीय डॉक्टर संजय साठे सर यांना विनंती करतो की आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकार करावा.
परीक्षकांचे मॅडम बसा. इकडे
मी बापूंना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करावं. दुसरे परीक्षक डॉक्टर रविकांत शिंदे सर यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारावा. अध्यासन केंद्राचे सन्माननीय सदस्य डॉक्टर विकास शिंदे सर, आपणही आपला सन्मान या बापूंना विकास शिंदे सरांना विनंती की आपण यावं. पुन्हा एकदा माननीय पाटील साहेबांना विनंती की आपण त्यांना सन्मानित करावं.